सिटी प्लस मराठीच्या बातमीचा इम्पॅक्ट...महानगरपालिका प्रशासन आणि ठेकेदाराला आली खडबडून जाग. सिटी प्लस मराठी या वृत्तवाहिनीने काल दिनांक 13 एप्रिल रोजी पिंपरी चिंचवड शहरातील स्पाईन रोड घरकुल चौकातील शेकडो झाडे पाण्याअभावी जळून खाक झाली असल्याची बातमी प्रसारित केली होती आणि ही बातमी प्रसारित होताच महानगरपालिका प्रशासन आणि संबंधित ठेकेदाराला खडबडून जाग आली आहे. घरकुल चौकातील जळालेल्या झाडांना आज सकाळी टँकरद्वारे पाणी देण्याचं काम चालू केले आहे. बातमी प्रसारित झाल्यानंतरच प्रशासनाला जाग येणार का? प्रशासन फक्त ठेकेदार पोचण्याचे काम करते का, असा सवाल देखील या ठिकाणी उपस्थित होत आहे. आयुक्त तथा प्रशासक आता संबंधित अधिकारी आणि ठेकेदारावर काय कारवाई करतात हे पाहणे तितकेच महत्त्वाचे असणार आहे.
नमस्कार, मी गणेश मोरे. आपण पाहताय सिटी प्लस मराठी. आपण आता सध्या पिंपरी चिंचवड शहरातील स्पाइन रोड घरकुल चौक या ठिकाणी आहोत. सिटी प्लस मराठी या वृत्तवाहिनीने काल रोजी या ठिकाणी या चौकातील शेकडो झाडं पाण्याअभावी जळून खाक झाली आहेत अशी एक बातमी प्रसारित केली होती. या बातमीचा इम्पॅक्ट आज पालिका प्रशासन असेल किंवा या ठिकाणी काम करणारे ठेकेदार असतील यांना जी आहे ती जाग आलेली आहे आणि आज सकाळी या ठिकाणी या झाडांना जे आहे ते टँकरद्वारे पाणी देण्याचं काम चालू झालेलं आहे. आपण पाहू शकताय टँकरद्वारे जे आहे ते पाणी दिलं जातं आहे या झाडांना. मूळ प्रश्न आहे तो टँकरद्वारे पाणी देण्याचा बातमी प्रसारित झाल्यानंतरच महानगरपालिका प्रशासन असेल किंवा या ठिकाणी जे ठेकेदार काम करतायत त्यांना बातमी देण्याची वाट बघावी लागते आणि त्यानंतरच एक खडबडून जे आहे पालिका प्रशासन असेल किंवा ठेकेदार असतील हे जागे होत आहेत. आपण पाहू शकतोय या ठिकाणी जे आहे करोडो रुपये खर्च करून महानगरपालिकेने झाडांना पाणी देण्यासाठी जे आहे ठिबकची व्यवस्था केलेली आहे, परंतु या ठिबकचा कोणताही उपयोग आता झाडांना पाणी देण्यासाठी होताना दिसत नाहीये. आपण पाहू शकताय हे ठिबक जे आहे ते अशा या पद्धतीने मोडकळीस येऊन पडलेले आहेत. त्यामुळं जे आहे ते या झाडांना पाणी मिळत नाही आणि झाडं जी आहेत ते जळून खाक होत आहेत. पालिका प्रशासनाने याची लवकरात लवकर दक्षता घेऊन महानगरपालिकेचे संबंधित कोण या बाबतीचे जे अधिकारी असतील, संबंधित ठेकेदार असतील यांच्यावरती आयुक्तांनी स्वतः कारवाई करावी अशी मागणी जी आहे ते नागरिक या ठिकाणी राहणारे करत आहेत. आता आयुक्त यांच्यावरती खरंच काय कारवाई करतात हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. सिटी प्लस मराठीसाठी मी गणेश मोरे, पिंपरी चिंचवड.